ते कुठे नाही?
कोणाचे पाय पडायला चालू?
पीर बाबा.
पीर साहेबाला.
वीर बाबा, वीर बाबा, राजा बाबा.
राजा तुला जायचे का? ए राजाला बसव परत एकदा.
राजा चल.
राजा जा जा पळ.
भूषण दादाच्या मांडीवर बस.
पुढं दोघ जण बसा. अयो श्रवण भूषण जवळ बस.
नको राहून दे.
अरे तिथं काय चप्पलची काय जरूरत आहे?
तेच मी म्हणते.
अहो आता जागाच नाही, माणसाला जागा नाही तर राजा कसा जायचा? मस्त राजाला जायचे ना काय राजा हे करतोय.
ए श्रवण इकडे, तू श्रवण इकडे इकडे बा. हा ये इथं माझ्या. सोना तू बस तिकडे.
आणि सोनाच्या मांडीवर द्या राजाला. सोना मांडीवर घ्या राजाला.
ए राजा जा आता.
जा राजा, राजा जा.
राजा चल, राजा चल.
जा राजा.
चप्पल नाही घेतली.
येऊन दे बाबा.
दादा सोनाच्या दादाच्या मांडीवर.
Bye bye.
Bye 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 bye.
या पाया पडून या लवकर, परत जायचे आपल्याला अहमदाबादला जायचे. ड्रायव्हरला म्हणा सावकाश न्या.
राजाला जायचंय म्हणून राजा कसा बघतोय आता.
जा आज काहीतरी नवीन काम करूया शेळी चारून. चला व्हिडिओ काढते तुमचा वाटलंच तर. हा चल राजा चल.
बोला. हा बोल.
तर इथे मुंबईच्या जाऊबाई, ते भाऊ, परत मुंबईच्या आत्या, मुलं, हे सगळे आहे ना ग्रामदैवत आहे ना आमचं गावातलं जे मारुतीचं ग्रामदैवत आहे आमचं, तर तिकडे दर्शनासाठी गेलेले आहेत आज.
कंटाळा खाईल काय ती?
आणि त्यानंतर आम्हाला अहमदाबादला पण जायचं आहे. आम्ही थांबलेलो आहे घरी कारण आमचं अजून काम बाकी आहे काही, तर म्हणून आम्ही थांबलेलो आहे.
गीता भाजी शिजली का? बटाटे उकडाय टाक मग खिचडीला. हा कुकरमध्ये टाक ना. अय काळूबाई, काळूबाई झाली की झोप? नाही? हा
तर सगळं घर एकदम मोकळं झालेलं आहे. सगळे बाहेर गेल्यामुळं घर एकदम मोकळं झाले, कोणीच नाही घरात. आणि असंच आम्ही सगळे जेव्हा जातो ना तेव्हा घर असंच मोकळं असतं.
अय माऊली, माऊली काय करतो? अय माऊली.
तर माऊलीला पण आहे ना 4-5 दिवस लग्न होतं ना, मग गावालाच राहायचं होतं, म्हणून माऊलीला पण पुण्यावरून गावाला घेऊन गेलो होतो आम्ही.
अयो पेशंट तर अंगावर येऊन झोपले का ग? थंडी वाजते? काय आलं, थंडी वाजते खरंच? मग तर दवाखान्यातच नाही लागणार आता.
तेच असते. एक छकुलीच्या मांडीवर, एक आजीच्या मांडीवर, एक हिच्या मांडीवर.
चाललंय आपण कुठे चाललंय दादा?
पीर बाबाला.
कोण कोण चाललंय बघा.
हा, काकी आहे, काका आहे, आजी आहे, छकू आहे, श्रवण आहे, पप्पा आहे. पप्पा गाडी चालवत आहेत. आम्ही आता पीर साहेबाचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे.
हा, बाप.
हा, तरी सर्व खरमाळे परिवार, सोना शूटिंग करते आमची
हा. हा.
आणि काकीमध्ये बसून हसतायत. हा, आजीला बरं लागण्यासाठी आम्ही सर्व देवाच्या दर्शनाला चाललो आहोत.
हम्म. पप्पांना घाम आलेला आहे.
पप्पांना घाम सुटलेला आहे.
एकटे राहतायचे गावातल्या.
नाही नाही, तिकडे.
हे आमचं गाव.
आरामात रे बाबा.
मंदिर, मारुतीचं मंदिर आहे ते.
तेव्हा एकदा इथं पडले होते आणि गावात जाता हात नव्हता मोडायचा, तेव्हा त्याला विचारलं इथं खाली मग त्याला नारळ फोडायला सांगितलं त्यांनी.
हे ते कसलं बर्ड आहे, किती मोठं बर्ड आहे ते. फिश होते वाटते.
फोडा कधी कवाच म्हणजे हात म्हणून तो काय जायला.
तर आजी सांगते की आजी इथं पडली होती एकदा. वाव, हे राजासारखाच डॉगी आहे.
काल तुला आणलं होतं, गाडी वाली होती. ते दोघं 100 त्याला अजून दिवसभर येत्यात. दिवस.
<laughs> नीरज, नितेश आणि विक्रम.
आता आम्ही पीर साहेबाच्या मंदिरात.
ए काय पण करतात. हा आहे नीरज, हा आहे नितेश आणि हा आहे विक्रम.
तर हे पोचलेले आहेत मंदिरात इथे. तर हे मंदिर आहे ना पीरसाहेबाचं मंदिर आहे. तर इथे आहे ना गुढीपाडवा झाल्यानंतर आहे ना 3 दिवसानंतर आहे ना खूप मोठी यात्रा भरते इथं.
जर हे हा तुकडे कर सगळ्यांना वाट. थोडा प्रसाद याच्यात ठेवा ना तिकडे वाटायला. मलिद्यामध्ये टाकलं की काय तुम्ही?
टाकलं.
अगरबत्ती कशी?
ही आमची आजी ही बरी व्हावी म्हणून आम्ही या मंदिरामध्ये आलो.
गाडीवर बघितलं, अण्णांच्या गाडीवर बघितलं तुम्हाला.
सगळ्यांनी पाहिलं दिसायला.
तर आता कुठं चाललोय काका आपण?
आता आपण मारुतीच्या दर्शनाला आणि गावातल्या पिराच्या मंदिरामध्ये चाललेलो आहोत.
मारुतीच्या दर्शनाला चाललोय आपण आता.
हा,
हा आहे शाळेपाशी.
शाळेच्या इथे आहे.
हा. किती शांती आहे गावाला. बाई, काय आहे? सांग भूषण दादा, काय आहे?
माहित नाही.
मग काय आहेत? आणि ह्या आहे वढा, त्याला पाणी नाहीये.
आता आम्ही जस्ट आमचं नवीन झालेलं मंदिर आहे गावात मारुतीचं, त्या मंदिरामध्ये आम्ही आता प्रस्थान करतोय.
मंदिराचं जीर्णोद्धारचं काम 1/3/2023 मध्ये झालेलं आहे.
ज्या दिवशी या मंदिराचं काय होतं बाबा, काय म्हणतात त्याला,
प्राणप्रतिष्ठा.
तेव्हा आम्ही रांगोळी काढली होती या मंदिरासमोर आणि आम्हाला हे पण भेटलं होतं, गिफ्ट पण, हां प्राईज पण भेटले होते आम्हाला, Celebration box.
ओके, प्राईज भेटले वाटतं तुम्हाला? काय प्राईज भेटलेलं? चांगली गोष्ट.
हे आहे मंदिर.
आमच्या गावचे मारुतीचे मंदिर आहे आणि आत्ताच आम्ही मारुतीच्या दर्शनाला आलेलो.
ती इथे आम्ही लहानपणापासून पूजा.
चांगली बायको भेटणार याला.
चांगली बायको भेटण्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत नितेश खरमाळे यांचे.
हसायला येते पण ध्यान लावतोय.
इकडे दाखव, ही आमची मम्मी आहे. ही खूप वर्षाने गावाला आली आहे.
ना तू आलाय हो जास्त वर्षांनी.
म्हणून ती पहिल्यांदा मारुतीच्या मंदिरात आली आहे पाया पडायला.
तू पहिल्यांदा
सर्वांनी आणि सर्व आता शांततेत बसलेले आहेत सभा मंडपात.
मला फक्त नारळ बोलते, नारळ फक्त.
तुला अगरबत्ती नारळ भरून बोलली.
आता चाललो आहे परत पिराला, गावातल्या पिराला चाललोय.
ग्रामपंचायत कार्यालय निमगाव घोटी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. स्थापना संत शिरोमणी सावता महाराज मंदिर. बुढीला भेटली होती ना.
तर इथं आहे शाळा, शाळेच्या आतमध्ये आहे पिराचं मंदिर. Welcome जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
अरे शाळेत तर जायचे, पिराला जायचे, शाळेत कुठं निघले?
निमगाव. Oh my God.
हा ये राजा, हा ये राजा, मोत्या ये गण्या.
शाळेत पोरं आहेत, पाहतात आतमधून कोण आले, कोण आले पाहताय.
पोरं आहे शाळेत, काय पोरं तर काय.
शाळेत पोरं नसणार मग कोण नसणार?
कुठं आणते ती गेली शाळेत, भाऊची विचारा गेली शाळेत. आजी, आजी दाखव, आजी दाखव.
हाजी.